कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खेड तालुक्यातील बोरज बौद्धवाडी येथील अंतर्गत जाणाऱ्या रस्त्यावरती त्याच वाडीतील एका इसमाने रस्त्यावरती दगडी, गडदा, माती व लाकडे टाकून जाणीवपूर्वक रस्ता अडवला होता. हा रस्ता खुला करण्याकरता स्थानिक पातळीवर अनेक वेळा प्रयत्न करून देखील सदर व्यक्तीने जाणीवपूर्वक हा रस्ता अनेक वर्षांपासून लोकवस्तीमध्ये जाण्यास बंद ठेवला होता. सदर प्रकरण हे गावकऱ्यांनी नाईलाजास्तव तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी खेड तहसीलदार यांच्याकडे दाद मागितली असता तहसीलदारांनी सदर प्रकरण सुनावणी एकोणीस जुलै दोन हजार चोवीस रोजी केले. अडवणूक करणाऱ्या इसमाला लोकवस्तीमध्ये जाणारा रस्ता हा आपण मोकळा करावा असा आदेश दिला व दोन महिन्यांची मुदत दिली. परंतु सदरची मुदत संपल्यानंतर देखील रस्ता मोकळा न केल्याने तहसीलदारांच्या आदेशाने अतिक्रमण तोडक कारवाई केली गेली. पाचशे वर्षांपूर्वीचा रस्ता पुन्हा एकदा लोकांकरिता मोकळा करण्यात आला. या कार्यवाहीवेळी मंडळ अधिकारी भोईर, तलाठी विशाल चौगुले, बोरज निगडे ग्रामपंचायत सरपंच, बोरज पोलीस पाटील, निगडे पोलीस पाटील, तंटामुक्त अध्यक्ष श्री बाळू सनगरे, ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.